महिला भगिनी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्हाला आता या तुमच्या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांचं काम बरं वाटतं का भाजपचं काम बरं वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटलांचं.
हां.
मोहिते पाटलांकडे कसं पाहता, स्थानिकचे आहेत म्हणून त्यांच्याकडे काम चांगलं आहे का भाजपचं काम चांगलं आहे?
मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटलांचं.
हां.
आता या नगर परिषदेवर कोणाची सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला, मोहिते पाटील का भाजप?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची.
हां.
अशी आता ही तुमचा 9 प्रभाग क्रमांक आहे.
हां.
एकंदरीत ह्या 9 प्रभागातून कसं वातावरण आहे मोहिते पाटलांना किंवा भाजपला? आता तुमची पसंती कोणाला असणार आहे, मोहिते पाटलांना का भाजपला?
मोहिते पाटलांना.
मोहिते पाटलांना. जर समजा मोहिते पाटलांचा या प्रभागातून संभाव्य उमेदवार कोण असणार आहे, त्यांचं नाव काय?
राणी खंडागळे.
राणी खंडागळे.
राणी संदीप खंडागळे.
बरं, त्यांना मोहिते पाटलांकडून तिकीट मिळावं असं तुमचं म्हणणं आहे?
तिकीट मिळावं अशी आमची विनंती आहे.
विनंती आहे. मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे का भाजपचं?
मोहिते पाटलांचं.
कशासाठी मोहिते पाटील?
मग
भाजप बी चांगलं काम करतंय.
त्यांच्या जीवावर आम्ही जगतो या.
त्यांच्या जेव्हा तुम्ही जगताय. बरं, आता इथं तुमच्या प्रभागातला उमेदवार कोण असणार आहे, संभाव्य उमेदवार?
हे संदीप राणी खंडागळे.
राणी खंडागळे. ओके.
नमस्ते.
काय निवडणूक लागली, काय फिरताय ना गावात काय?
जातोय.
कसं आहे वातावरण ते एकंदरीत मोहिते पाटलांचं किंवा भाजपचं?
मोहिते पाटील चांगला आहे ते.
चांगलं आहे. म्हणजे आता हे तुमच्या प्रभागातून वातावरण कसं आहे मोहिते पाटलांना?
सगळे मोहिते पाटलाकडेच आहे ते इथली.
सगळी मोहिते पाटलांकडे आहे. ओके.
खंडागळे राणी. राणी.
तुमच्या प्रभागातला संभाव्य उमेदवार कोण असणार आहे?
हे खंडागळे.
राणी खंडागळे. ओके. मावशी, आता प्रथमच तुमच्या नगर परिषदेची निवडणूक होती. या 9 नंबर प्रभागातून एकंदरीत मोहिते पाटलांचं किंवा भाजपचं वातावरण कसं आहे? इथं वातावरण चांगलं कोणाला आहे, भाजपला का मोहिते पाटलांना?
मोहिते पाटलांना आहे.
मोहिते पाटलांना.
हा.
मोहिते पाटलांनी काय कामं नाही ती, काय नाही ती?
सगळी कामं करते ती. मोहिते पाटलाशिवाय तर आमचं काम क्लिअरच करतोय मोहिते पाटील आमचं काम.
होय ना?
हा, आमच्या पाठीशी खंबीर उभा राहते ती. आमच्या 3 डुया झाल्या.
बर.
संदीप खंडागळे भाऊ माझा आहे.
बर.
तर त्याच्यापाशी जरी निरोप दिला आज अशी अशी अडचण आहे इथल्या लोकांनी, तर तिथं जाऊन त्यांच्यापाशी जाऊन सगळं निवारण ती करते ती. पत्र नसलं देते ती, मुरुम पाणी झालं मुरुम टाकते ती. समजा तुम्हाला सांगते दवाखाना बघते ती.
म्हणजे सर्वसामान्यांच्या अडीअडचणीमध्ये सुखदुःखात उभा असते ती.
सगळी सगळे सुखादुखात ती उभा राहते ती आम्हाला. आमच्या 3 डोया झाल्या, आम्ही डगमागलो नाही आणि ती पण आम्हाला इसरलं नाही त्यांनी बी.
मग आता
हा, आमचं मत आहे आता.
आता तुमचा संभाव्य उमेदवार कोण असणार आहे तुमच्या प्रभागातला?
आता आमच्यातला ना राणी संदीप खंडागळे.
बर.
हा.
पण हे कुठलं भाजप कुंड का मोहिते पाटला कुंड?
मोहिते पाटला कुंड.
मोहिते पाटला कुंड. बरं, म्हणजे आता जो मोहिते पाटलांचा उमेदवार इथं असेल तो निवडून येईल?
हा, येणार.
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 ओके.